नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने आपण अनारसे बनवणार आहोत, तेही पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. आणि अनारसेची प्रोसेस भरपूर मोठी असते, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो तांदूळ. तांदूळ आपण राशनचे घेतलेले आहे आणि राशनच्या तांदूळामध्ये भरपूर छान असे अनारसे होतात, खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर इथे जुने तांदूळ, कुठलेही तांदूळ घ्या, जुने घ्या, छान असा रिझल्ट येतो. तर इथे मी राशनचे तांदूळ अर्धा किलो घेतलेले आहे. आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायचे आहे आणि आपल्याला लगोतर तीन दिवस तांदूळ पाण्यात भिजत ठेवावे लागतात, म्हणजे छान थोडासा असा आंबूसर आंबूसपणा आपल्या तांदूळाला येतो आणि अनारसे सुद्धा खूप छान असं होतात. तर मी दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे प्रथम. बघत असाल तर आपल्या तीन दिवस पूर्ण तांदूळ आपल्याला भिजलेले आहे अनारसेचे आणि चौथ्या दिवशी म्हणजे आज आहे गुरुवार, तर छान असे तांदूळ आपले भिजलेले आहे आणि एकदम नितळ पाणी आलेलं आहे अतिशय आणि थोडासा आंबूसर वास, जास्त आंबूस वास येत नाहीये, म्हणजे आपले जे अनारसेचं तांदूळ आहे छान भिजलेले आहे. आणि आता आपण पूर्ण तांदूळ जे आहे ते उपसून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आहे आपल्याला, स्वच्छ एक वेळेस धुवायचे आणि आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि फॅन खाली आपल्याला दोन तास फक्त सुकवून घ्यायचे, जास्त आपल्याला सुकवायचे नाही. या पद्धतीने मी खाली जाड एक रुमाल अंथरून घेतला आणि त्याच्यावर एक पातळसर असा स्वच्छ क नॅपकिन किंवा रुमाल अंथरून घेतलेला आहे कॉटनचा आणि त्याच्यावर आपल्याला तांदूळ सुकवून घ्यायचे आहे दोन तास. म्हणजे जे आपण खाली जाड रुमाल अंथरलेले पाणी पटकन सुकले जातं, या पद्धतीने आपल्याला सुकत घालायचे आहे. या पद्धतीने मी सर्व तांदूळ पसरून घेतलेले आहे, छान फॅन खाली आपल्याला सुकवून घेणार आहे मी. आता आपले तांदळाला दोन तास झालेले सुकत आहे आणि छान असे सुकलेले आहे, म्हणजे पूर्ण ड्राय झालेले नाही. तर या पद्धतीने आपण तांदूळ दाबले की हाताला चिकटताय दोन तीन दाणे, एवढेच आपल्याला दमट किंवा आंबट वल्ले म्हणतो आपण, त्या पद्धतीने थोडासा ओलसरपणा राहतो त्यात, तेवढे आपल्याला तांदूळ पाहिजे. आता आपण छान मिक्सरला बारीक करून घेऊया. बघत असेल इकडे आपण काही तांदूळ छान असे बारीक करून घेतलेले आहे आणि आपण पिठाच्या गाळणीना छान गाळून घ्यायचे आहे आणि जी कणी राहील ती पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक करायची आहे. तसेच सर्व आपण तांदूळ जे आहे बारीक करून छान पीठ करून घेतलेले आहे आणि आपलं कणिक जी आहे ती फक्त अर्धा चमचा राहिलेली आहे. आपलं पीठ छान चाळून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे. तर गूळ किती मिक्स करायचा, तांदळाचे पदार्थ म्हटलं गोड पाहिजे तर आपण तीनशे ग्रॅम प्रथम आपण गूळ मिक्स करणार आहोत आणि गूळ आपल्याला या पद्धतीने घ्यायचा आहे. आपल्याला या पद्धतीने गूळ किसून घ्यायचा आहे. तीनशे ग्रॅम गूळ मी छान असा किसून घेतलेला आहे, मिक्स करून घेते. सर्व गूळ घालून घेतलेला आहे आणि छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे हाताने.
तीनशे ग्रॅम गूळ आपल्याला अतिशय मापत झालेला आहे आणि दहा मिनिटं मी छान असं मळून मळून घेतल्यानंतर बघत असाल ओलसरपणा आलेला आहे. तर आपण छान असे लाडू बांधून एका डब्यामध्ये ठेवून घेणार आहोत आणि एक ते दीड दिवस आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आहे. डब्यात घातल्यानंतर आपला डबा स्वच्छ असला पाहिजे आणि पाण्याचा अंश थोडा सुद्धा लागला नाही पाहिजे, नाहीतर आपलं पीठ खराब होऊ शकतं. बघत असाल तर दीड ते दोन दिवस झालेले आहे, आपलं पीठ छान असं फुगलेलं आहे. अतिशय मस्त अशी जाळी पडलेली आहे, म्हणजे आपलं पीठ छान फुगलेलं आहे. तर अनारसे बनवण्यासाठी आपण काढून घेऊया. सर्व पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, बघत असाल, आणि छान मळून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे मी. छान असा आपण गोळा बनवून घेतलेला आहे आणि खूप छान असं सेट झालेलं आहे आपलं अनारसेचं पीठ. आता आपण अनारसे बनवायला घेऊया. अनारसे बनवायला घेऊया. छान असा पेढा जेवढा असतो त्या पद्धतीने मी एक छोटासा असा गोळा घेतलेला आहे आणि खसखसमध्ये छान असा बुडवून घेणार आहे. हाताला छान तेल लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित थापायला होतो. या पद्धतीने भरपूर सारी अशी खसखस लावून घेते आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला म्हणजे दोन बोटांनी आपल्याला अनारसा थापून घ्यायचा आहे. या पद्धतीने खूप छान होतो. आणि केळीचं पान नसेल ताटात थापलं तरी चालेल. मी या पद्धतीने थापून घेतलेला आहे, म्हणजे अलगदपणे छान आपल्याला उचलता येतो. बघत असाल खूप छान असा उचलता येतो. आणि तेलही गरम करायला ठेवलेले, तेल छान गरम झालं सोडून घेऊया. खसखसची बाजू जी आहे ती आपल्याला वरच्या साईडला ठेवायची. अलगदपणे आपल्याला अनारसा सोडून घ्यायचा आहे आणि गरम तेल या पद्धतीने आपल्याला वरच्या साईडला सुद्धा उडवत राहायचं आहे. म्हणजे आपला अनारसा जो आहे तो खूप छान असा फुगला जातो आणि छान आतून जाळीदार होतो. या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं. आपल्याला अनारसा पलटी करायचा नाही. बघत असेल खूप छान असा फुललेला आहे आपला अनारसा, म्हणजे आतून जे आहे जाळीदार झालेला आहे. अनारसे तळताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कमी तेल ठेवायचं, जास्त भरपूर असं तेल नाही लागत अनारशाला. कमी तेलामध्ये छान एक एक आपण अनारसा सोडून घेत राहतो. या पद्धतीने छान असा तळला गेलेला आहे वरून सुद्धा आणि खूप छान फुगलेला आहे, बघत असाल. तर याच पद्धतीने पुढील सुद्धा अनारसा मी बनवून घेणार आहे. एक अनारसा ताटातही थापून दाखवते. या पद्धतीने छान आपल्याला खसखसीवरच थापून घ्यायचा आहे. छान थापला गेलाय. अलगदपणे उचलून आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. प्रथम जसं सोडला होता तसंच आपल्याला सोडून घ्यायचं आहे.
छान तेल उडवत उडवत आपल्याला तळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व अनारसे बनवून घेणार आहे. तर दुसरे अनारसे खूप छान आपण तळून घेतलेले आहे आणि खूप छान असा फुगलेला आहे, काढून घेते. अतिशय सुंदर असे आपले अनारसे तयार झालेले आहे. एकूण एक अनारसे आपला मस्त असं टम्म फुगलेला आहे आणि आतून जाळीदार झालेला आहे. अर्धा किलो तांदूळामध्ये आपले तीस ते पस्तीस आरामशीर मीडियम साईजचे अनारसे होतात. एक फोडूनही दाखवते, खूप छान असा जाळीदार झालेला आहे. वरनं क्रिस्पी आणि आतनं छान असं जाळीदार झालेलं आहे. बघत असेल खूप छान अशी जाळी आलेली आहे. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.